चला आज आपण करूया उपवासाचे शाबू बटाटा पापड. यासाठी साबुदाणा आपण 2 ग्लास घेऊन मस्त भिजत घातलेला आहे. बटाटा आपण उकडलेला घ्यायचा आहे चांगला. आता हे जे उकडलेले बटाटे आहेत ते आपण एका पुरणाच्या चाळणीमध्ये टाकून किसून घ्यायचं आहे किंवा त्याच्यात आपण घसटून त्याचा स्मॅश करून घ्यायचा आहे. म्हणजे एकदम मऊ सूत आपल्याला पाहिजे तसा बटाटा भेटेल. हा एकदम एकदम पुरणासारखा आपल्याला बटाटा भेटला आहे. 2 ग्लास पाणी आपण उकळत ठेवलेलं आहे, त्यातलं थोडं पाणी मी बाजूला घेतले. आता हा जो भिजवलेला साबुदाणा आहे तो आपण चांगला शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यातच हा जो स्मॅश केलेला बटाटा आहे तो आपण एका पातेल्यामध्ये टाकून चवीप्रमाणे मीठ घालून बटाटा आपण आणि साबुदाणा चांगला शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी मी परत ॲड केलेलं आहे ह्याच्यामध्ये, थोडंसं सरबरीत असं आपल्याला पापड टाकायला सोपं जाईल. हा आपल्याला पापडाचं सारण तयार आहे. आता आपण एका प्लास्टिकच्या कागदावर हे छोट्या छोट्या पळीने पापड टाकून घेत आहे. पहा मस्तपैकी आपले शाबू बटाटा एकदम छान चवीचे होतात. पापड आपण हे कागदावर मेन कागदात पसरून घ्यायचे आहेत. असे सगळे पापड आपण टाकून घेतलेले आहेत, मस्त वाळवून तयार आहेत. पहा एकदम पांढरे शुभ्र आपले हे पापड आणि एकदम छान चवीला लागतात. आता एक दोन आपण हे तळून दाखवतो. पहा मस्त कडकडीत उन्हात चांगलं 2-3 ऊन द्यायचं आहे आणि मस्त आपले हे पापड तयार आहेत खायला उपवासाचे शाबू बटाटा पापड. पहा मस्त फुलतात, मस्त शाबू बटाटा पापड.